भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
सत्यनिष्ठा से शपथ लेता हूं कि मैं राष्ट्र की एकता, अखंडता और सुरक्षा को बनाए रखने के लिए स्वयं को समर्पित करूंगा और अपने देशवासियों के बीच में संदेश फैलाने का भरकस प्रयत्न करूंगा। मैं ये शपथ अपने देश की एकता और भावना से ले रहा हूं, जिसे सरदार वल्लभ भाई पटेल की दूरदर्शिता एवं कार्य द्वारा संभव बनाया जा सका। मैं अपने देश की आंतरिक सुरक्षा सुनिश्चित करने के लिए अपना योगदान करने का भी सत्यनिष्ठा से संकल्प करता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय। आज आपल्या भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि आज आपल्या पूर्ण भारत देशामध्ये ही जयंती साजरी करण्यात येत आहे आणि त्यांचा आपल्या भारत देशाच्या सर्व नागरिकांना एक संदेश देण्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्व जाती, धर्म, सर्व समाज, सर्व वेगवेगळे काही प्रांत असतील, वेगवेगळे भाषेचे लोक असतील, तर आपण सर्व एकसंघ भारतीय आहोत हे दाखवण्यासाठी RUN FOR YUNITY हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पहिले भारताचे गृहमंत्री असताना आपल्या देशामध्ये वेगवेगळे जे संस्थान होती, वेगवेगळे जे राज्य होत, वेगवेगळे संस्थानांचे होते, त्यांना आपण एकत्रीकरण करणे, विलिनीकरण करणे यासाठी कठोर उपाययोजना केल्या आणि त्यामुळं आपला भारत देश हा एकसंघ राहिलेला आहे आणि आपण सर्व भारतीय एकत्र आहोत. यांना आदरांजली अर्पित करण्यासाठी आपण हा आजचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि ह्याचाच आपण सर्वांपुढे एक आदर्श स्थापन करायचा आहे की आपण सर्वजण एक आहोत आणि आपल्या देशाचे सर्व नागरिक आपण सर्व एक आहोत हे सर्वांना दाखवायचं आहे आणि यापुढे सुद्धा आपल्या आचरणामध्ये, विचारामध्ये एकसंघता ठेवायची आहे. यासाठी आपण खऱ्या अर्थाने आपण ही सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की भारत माता की
जय. जय. वंदे वंदे.